हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तिथीनुसार शिवजयंती या महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारतात नाही, तर संपूर्ण जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी मनाचा तरुण असेल, मराठी मनाचं कुटुंब असेल, त्या ठिकाणी आज तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे या कोपरगाव शहरामध्ये एस टी कामगार सेना यांच्या वतीनं आणि संयुक्त सगळेच आज महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी आहे. एस टी कामगार सेनेमधील आमचे महिला मंडळ असेल, कर्मचारी असतील, सर्वांच्या वतीनं आज शिवजयंती या ठिकाणी अतिशय थाटामाटात, उत्साहात, आनंदात आणि खऱ्या अर्थानं यापुढे या महाराष्ट्राचं संरक्षण कसं केलं जाईल ही शपथ खाऊन आज शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी एस टी कामगार सेनेच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. आज शहरामध्ये भरपूर कार्यक्रम आहेत, पण याच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं मी एक सांगतो, काही पिल्लावळ औरंग्याचं थडग या ठिकाणाहून काढून टाका, उघडून फेका असं म्हणतायत, पण मी महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला विनंती करतो, औरंग्याचं थडगं आहे तसंच ठेवा, पण त्याला बंदिस्त करून ठेवा. तो इतिहास आपण जपला पाहिजे. छत्रपती शिवरायांचा पराक्रम असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम असेल, तो पराक्रम येत्या पिढीला तो दिसला पाहिजे, तो कळाला पाहिजे. त्यासाठी औरंग्याचं थडगं त्या ठिकाणी बंदिस्त करून ठेवा, पण ते थडगं उकडून फेकू नका, ते त्या ठिकाणून काढू नका. इतिहास हा आपल्या पुढच्या पिढीला जर कळाला तरच आपली पुढची पिढी ही शौर्यगाथा छत्रपतींची आणि संभाजी महाराजांची पाहून ऐकून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्राचं, भारताचं संरक्षण ही तरुण पिढी करू शकते. आजच्या या छत्रपतींच्या जयंतीनिमित्त मी तमाम कोपरगाव शहरांना भगव्या शिवमय शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी एकदा पुन्हा एकदा शपथ खाऊ, इथून पुढे माझ्या माता भगिनी असतील किंवा माझा शेतकरी राजा असेल किंवा माझा देशाचा सैनिक असेल, यांच्याबद्दल आदर भावना ठेवून इथून.